मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र चिंतन करीत असताना त्यांनी आपल्या जीवनामध्ये निरूपण करीत असताना, पत्रव्यवहार करीत असताना, एखादी गोष्ट समजावून सांगत असताना जी बोधवचनं ब्रह्मचैतन्य महाराजांच्या मुखातून बाहेर पडली ती बोधवचनं सध्या आपण पाहतो आहोत. नाम या विषयावरची ही सगळी बोधवचनं सध्या आपण क्रमशः श्रवण करीत आहोत. आज देखील आपण आजच्या भागात महाराजांची ही बोधवचनं आणि त्या अनुषंगाने ज्या ज्या काही गोष्टी महाराजांच्या चरित्रात निर्माण झाल्या त्या पाहणार आहोत. बघा, अखंड नाम घेणं ही काही सोपी गोष्ट नाही. आज तुम्हाला जेवढा वेळ रिकामा मिळतो तेवढा सगळा भगवंताच्या नामात घालवण्याचा प्रयत्न करा, असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज नेहमी म्हणायचे.
नामावर आपली निष्ठा पाहिजे, पण ही निष्ठा कशी पाहिजे? तर ध्रुवासारखी नामावर निष्ठा पाहिजे. प्रत्यक्ष भगवंत समोर आले तरी देखील ध्रुवाने नाम सोडलं नाही. देहाशी आपलं इतकं तादात्म्य झालंय की आपण त्याच्यापासून वेगळे न राहिल्यामुळे आपल्याला त्याच्या वेगळेपणाची आठवण सुद्धा राहिली नाही. असं नामाचं झालं पाहिजे. नाम घेता घेता त्या नामाशी इतकं तादात्म्य व्हावं की मी नाम घेत आहे हे सुद्धा विसरून जावं. साध्या नेहमीच्या शब्दांचा आपल्या वृत्तीवर परिणाम होऊन तो तो भाव आपल्या मनात जागृत होतो. मग भगवंताच्या नामाने भगवंताचं प्रेम का येणार नाही? पुष्कळ केलेलं सुद्धा शंकेनं व्यर्थ जातं, पण आपण नाम सोडणार नाही हे नक्की ठरवलं की आपली वृत्ती निशंक होऊ शकते. महाराज म्हणायचे की शंका गेल्याशिवाय नाम स्थिर होतच नाही. नाम हे प्रारब्धानं येत नाही आणि कर्माने जात नाही, असं महाराजांचं ठाम मत होतं. नामातच नामाचं प्रेम आहे. ताकात लोणी असतं ते वर दिसत नाही, पण ताक घुसळल्यावर जसं ते वर येतं तसं भगवंताचं नाम आपण घेतलं की भगवंताचं प्रेम आपोआप वर येईल. जो नामस्मरण करील आणि अनुसंधान ठेवील त्याला भगवंताची जिज्ञासा आपोआप उत्पन्न होईल. अहो, प्रापंचिकाला कितीतरी पाश आहेत. पैसा, लौकिक, मुलं, मित्र, आप्त वगैरे हे सगळे पाशच आहेत. अशा अनेक पाशांमध्ये नाम घेणं किती कठीण आहे. त्यामध्ये टिकणारा मनुष्य चांगला भक्कम असला पाहिजे. भलतेच विचार नामाच्या प्रेमाला आडकाठी करतात. नाम घेणं म्हणजे सर्वस्व देणं होय. मोठा अधिकारी आपल्या सहीचा शिक्का करतो. तो शिक्का ज्याच्या हातामध्ये असतो तो मनुष्य त्या शिक्क्यानं साहेबाच्या इतकंच काम करून घेऊ शकतो. हे जसं व्यवहारामध्ये आहे अगदी तसंच भगवंताच्या बाबतीतही आहे. जे काम प्रत्यक्ष भगवंत करतो तेच काम भगवंताचं नाम करीत असतं. अडचणी असल्या तरी नाम घेता येतं. म्हणून हे न करण्याबद्दल सबब सांगू नका. सबब सांगितली की त्यापासून लबाडी उत्पन्न होते, लबाडीतून आळस निर्माण होतो आणि आळसाने सर्वनाश होतो, असं महाराज आपल्याला सांगतात.
आपण रोज उठल्यावर भगवंताचं स्मरण करण्याचा नियम ठेवावा. झोपेतून उठलं की पहिल्यांदा भगवंताचं स्मरण करावं. स्नान वगैरे गोष्टी करताना पण भगवंताचं स्मरण करावं. या सगळ्या गोष्टी तर कराव्यातच, पण त्यांच्या वाचून आडून बसू नये. भगवंताचं स्मरण हे मुख्य आहे. निर्गुण परमात्मा स्वरूप आणि ही सगळी सृष्टी त्यांच्यामधील जोडणारी साखळी जर कोणती असेल तर तो म्हणजे ओंकार होय. म्हणून परमार्थामध्ये कोणत्याही साधनाने जडाचा निराश करता करता शेवटी ओंकारापर्यंतच येऊन थांबावं लागेल. म्हणजे प्रत्येक साधकाला नामापाशीच यावं लागेल असं महाराजांचं ठाम मत होतं. आपण आज जे नाम घेतो तेच नाम शेवटपर्यंत कायम राहतं, पण आपली देहबुद्धी जशी जशी कमी होईल तसं तसं नाम व्यापक आणि अर्थगर्भ बनत जातं आणि शेवटी नाम हे परमात्म स्वरूपच आहे असा अनुभव येतो. एखादा ध्यान लावणारा मनुष्य ध्यानामध्ये असेपर्यंत रूप बघेल, पण इतर वेळी त्याला नामातच राहावं लागेल. बघा, व्यवहारामध्ये सुद्धा आपण बघतो की रूप गेलं तरी नाम शिल्लक राहतं. म्हणून राम कृष्ण इत्यादी सर्व शेवटी नाहीसे होऊन शेवटी केवळ नाम तेवढं शिल्लक राहिलंय. नाम ही कधीही नाहीशी न होणारी अशी जिंदगी म्हणजे इस्टेट आहे. प्रत्यक्ष साकार रूप हेच, काही रूप नाहीये. जे जे आपल्या कल्पनेमध्ये येऊ शकेल ते ते सर्व रूपच आहे. नाम हे स्थिर आहे, पण रूप मात्र सारखं बदलतं. सोन्या मोत्यांचे दागिने घालणारी श्रीमंताची बाई असू द्या, बेताचे लहान दागिने घालणारी मध्यम स्थितीतली बाई असू द्या, चांदीची जोडवी आणि नुसतं मंगळसूत्र घालणारी अगदी गरीबा घरची बाई असू द्या, त्या सर्वांना कुंकू ज्याप्रमाणे सारखंच असतं त्याप्रमाणे कसलाही भेद न ठेवता नाम हे सर्वांना सारखंच साधन आहे. लोक आधी नामाबद्दल ऐकूनच घेत नाहीत. जर कोणी ऐकलं तर ते बिंबवून घेत नाहीत, त्याचं मनन करीत नाहीत आणि मनन करून ज्यांना पटलं ते पटलं असूनही करीत नाहीत. ज्यावेळी वाईट विचार येतील त्यावेळेला भगवंताचं नाम घेतलं तर त्या विचारांची मजल पुढे जाणार नाही. भगवंताचं नाम घेणं हे एक प्रकारचं मौनच आहे. भजनाला देहबुद्धीची झळ आहे, पण नामाला अशी देहबुद्धीची झळ नाही. आपण नाम घ्यावं, ते आपणच आपल्या कानांनी ऐकावं आणि ते घेता घेता शेवटी त्यात स्वतःला विसरून जावं, हा आनंदाचा खरा मार्ग आहे. भगवंत हा आपल्या आतमध्ये प्रगट व्हायचा असल्यामुळं नामस्मरणानं हळूहळू तो प्रगट होत जाणं हेच खरं हिताचं आणि कायमचं असतं.
डोक्यावर हात ठेवून चमत्कार होणं, काहीतरी तेज दिसणं, दृष्टांत होणं इत्यादी गोष्टी तात्पुरत्या असतात. एखादा अशक्त आणि हडकुळा मनुष्य लठ्ठ होण्यासाठी अंगाला सूज येऊ दे असं म्हणाला तर ते वेड्यासारखं होणार नाही का? याच्या उलट त्यानं नीट औषध घेतलं तर तो लठ्ठ होणार नाही, पण त्याचं शरीर घट्ट होईल. तसं सामर्थ्याच्या परमार्थाच्या अनुभवाचं आहे. आपण नाम घेऊ लागलो की विकल्प हे यायचेच, शंका या यायच्याच. आपण रस्त्यानं चाललो की आपल्याला रस्त्यानं चालताना सगळीच माणसं आपल्याला आवडतीच भेटतील असं काही नाही. आपल्याला जी माणसं नको आहेत ती माणसं सुद्धा भेटायचीच, पण आपण आपलं चालणं त्यांच्यामुळे बंद करतो का? आपण आपलं चालणं चालूच ठेवावं. तसं नाम घेत असताना मनात कितीही शंका आल्या, कितीही विकल्प आले तरी आपण नामाला सोडू नये. पण गंमत अशी होते की एखादा वाईट मनुष्य भेटला आणि आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही असं म्हणलं तरी तो मुद्दाम खाकरतो, काहीतरी बोलतो आणि आपलं लक्ष वेधून घेतो. अशा वेळी त्याच्याकडे आपण पाहावं, पण तिरस्कारानं पाहावं. त्याप्रमाणे नाम घेत असताना विकल्पांनी, शंकांनी आपलं लक्ष ओढून घेतलं तर आपण तिरस्कारानं, नावडीनं त्यांच्याकडे पाहावं, पण आपलं नाम काही सोडू नये. प्रपंचाचं प्रेम आपल्याला सहवासाने आलंय. तसं नामाचा जर आपण अखंड सहवास ठेवला तर नामाच्या अखंड सहवासाने आपल्याला नामाचं प्रेम सुद्धा आपोआप येईल. देवाच्या गुणांनी आणि रूपाने त्याचे गुण आणि रूप मिळेल, पण देवाच्या नामाने तो जसा असेल तसा सर्वच्या सर्व मिळतो. म्हणून नाम हे साधन श्रेष्ठ आहे असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. नाम अत्यंत देवाजवळचं असल्यानं फार सोपं साधन आहे. ते सोपं असल्यामुळं सर्व व्यापक असून सर्वांना साध्य असं आहे. नाम साधन सोपं आहे, पण ते घेणं कठीण आहे. शेताची मशागत जशी पावसासाठी करतात तशी नामासाठीच इतर साधनं करावीत. नामाचं प्रेम एकदम येणार नाही, पण केव्हा तरी पाऊस पडला की शेताच्या मशागतीचं सार्थक होतं. तसं नामस्मरण सतत केल्यानं आज न उद्या भगवंताचं प्रेम येईल. जसं आपलेपण आपल्या नावात आहे, तसं देवाचं देवपण त्याच्या नावात आहे असं महाराज सांगतात.
खरेदी खतातल्या नुसत्या नामनिर्देशानं निरनिराळ्या गावी असलेल्या सगळ्या इस्टेटीची मालकी मिळते, तसं सर्वव्यापी असलेल्या देवाची प्राप्ती त्याच्या नामाने होते. कलियुगात भगवंताचा दृश्य अवतार नसला तरी नामावतार आहे आणि तोच खरा तारक आहे. पंढरपूरला जायला रस्ते पुष्कळ आहेत, परंतु सर्वांना शेवटी बारीतून जाऊनच देवाचं दर्शन घ्यावं लागतं. तसं इतर पुष्कळ साधनं जरी केली तरी नामसाधन केल्यावरच आत्मस्वरूपाची प्राप्ती होते, भगवंताची प्राप्ती होते. आपलं जीवन देवाच्या हाती आहे आणि देव नामाच्या स्वाधीन आहे. देवाला देता येईल अशी एकच गोष्ट आपल्याजवळ आहे आणि ती म्हणजे त्याचं नाम आहे. ते नाम त्याचं त्याला देऊन आपल्याला तो समाधानात ठेवतो. नाम घेत असताना जे घडेल ते चांगलं आणि कल्याणाचं आहे असा भरवसा ठेवावा. एखाद्या वांड मुलाप्रमाणे मनाला वाटेल तिकडं जाऊ द्यावं. आपण नामस्मरण केल्यानं ते मन वाटेल तिकडं जरी गेलं तरी नामस्मरण सुरू झालं की आपोआप नामात येईल. त्याच्यासाठी सातत्यानं नाम घेण्याची जरुरी आहे. जे भगवंताचे आहेत ते सिंहासारखे आहेत, ते अहेतुक नाम घेतात. सिंह जसा गवत खात नाही तसे जे भगवंताचे आहेत म्हणजेच जे संत आहेत ते विषयासाठी कामनेसाठी नाम घेणार नाहीत. विस्तवाजवळ तूप ठेवलं की ते विरघळतं, तसं नामाची शेगडी प्रज्वलित ठेवली की अभिमान वितळलाच पाहिजे. याचे उदाहरण द्यायची झाली तर आपल्याला गजेंद्राचं उदाहरण देता येईल, आपल्याला प्रल्हादाचं उदाहरण देता येईल. प्रपंचाच्या गर्दीमध्ये भगवंताचं स्मरण ठेवण्यासाठी उत्सव, सण वगैरे गोष्टी असतात. मरणाच्या मागे स्मरणाचा ससेमिरा या निमित्ताने आपण लावावा. काळोख्या रात्री जशी काठी आधार असते तसं संसारात नामाची काठी आपल्याला आधार आहे. खाच खळगे काठीनं दूर करावेत आणि पुढे चालावं, तसं संसारातले लोभ, मोह, क्रोध, मत्सर इत्यादी जे काही खाच खळगे आहेत, ज्या काही संसारातल्या अडचणी आहेत त्या आपल्याला नामाच्या काठीनं समजतील आणि नामाच्या काठीनंच दूर करून आपल्याला आपला पुढचा प्रवास करता येईल. तेलाची चूळ घेऊन पाण्यात सोडली तर जसा प्रकाश पडतो तसं नामाची चूळ घेऊन संसार करावा म्हणजे त्यात प्रकाश पडेल असं महाराज आपल्या बोधवचनातून सांगतात.
जसं इमारतीच्या पायाला दगड आणि कळसालाही दगडच असतो, तसं साधकाला आणि सिद्धालाही नामच साधन आहे. साधकालाही नाम हेच साधन आहे आणि सिद्धालाही नाम हेच साधन आहे. परमार्थ मार्गातला पाया म्हणजे साधक आणि परमार्थ मार्गातला कळस म्हणजे सिद्ध. पण या दोघांना नाम हे एकमेव साधन आहे. ज्यानं नाम सोडलं तो सिद्धच होऊ शकत नाही. भगवंताचं स्मरण हा सगळ्या तीर्थांचा राजा आहे. तुम्हाला सगळ्या तीर्थांना भेटी देता येणार नाही, सगळ्या तीर्थयात्रा करता येणार नाहीत, सगळ्या तीर्थावर जाऊन सगळे तीर्थविधी यथासांग पार पाडता येणार नाहीत. पण तुम्हाला सगळ्या तीर्थांची प्राप्ती करून देणारी एकमेव गोष्ट म्हणजे भगवंताचं स्मरण, म्हणजेच भगवंताचं नाम आहे असं ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. उत्तम आंबा पाहिजे असेल तर उत्तम आंब्याची कोय लावली पाहिजे. अशी उत्तम आंब्याची कोय म्हणजे भगवंताचं नाम आहे. ही कोय ज्यांनी आपल्या हृदयात लावली आणि भावभक्तीचं पाणी त्या कोयीला घातलं, त्याला त्याच्या अंतःकरणातच उत्तम पिकलेली फळं मिळतील. वेदांती ज्याला ब्रह्म म्हणतात त्यालाच ब्रह्मचैतन्य महाराज नाम असं म्हणतात. लग्न झाल्यावर स्त्री जशी नवऱ्याशी एकरूप होऊन जाते, त्याप्रमाणे वृत्तीचं नामाशी लग्न लावलं पाहिजे आणि आपली वृत्ती नामरूप बनली पाहिजे. अन्नाला स्वतःची चव असते, पण त्या चवीमध्ये आपण आपली गोडी आणि आपण आपली आवड घालतो आणि नंतर ते खातो. पण नामाला स्वतःची अशी चव नाहीये. त्याच्यामध्ये आपण आपली गोडी घातली पाहिजे आणि आपली गोडी घालून ते घेतलं पाहिजे. आपण जितकी जास्त गोडी नामामध्ये घालून घेऊ तितकं ते जास्त गोड वाटेल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या दैनंदिन जीवनातली कितीतरी उदाहरणं देऊन आपल्याला नामाचं महत्त्व पटवून सांगितलं. ही सगळी बोधवचनं जी आपण गेल्या अनेक भागापासून पाहतो आहोत ती प्रत्यक्ष महाराजांच्या मुखातून बाहेर पडलेली आहेत, महाराजांच्या पत्रव्यवहारातून बाहेर पडलेली आहेत, महाराजांच्या निरूपणातून बाहेर पडलेली आहेत. म्हणून महाराजांच्या बोधवचनाला एवढी गोडी आलेली आहे. अगदी एखाद्या वैद्याने उत्तम असं औषध द्यावं आणि रोगाचा एकदम खटकाच बसवावा तशी ही महाराजांची बोधवचन आहे. ज्याला नाम घेण्याचा कंटाळा आला, ज्याला नाम घेण्याविषयी अंतःकरणात विकल्प उत्पन्न झाला, ज्याच्या अंतःकरणात नामस्मरणाविषयी आलस्य निर्माण झालं, अशा प्रत्येकाने महाराजांची ही बोधवचनं केव्हाही उघडावीत आणि ऐकावीत, त्याची नामाची प्रेरणा नक्की जागृत होईल.
ही बोधवचनं फक्त ऐकायची नाहीत, महाराजांचं हे चरित्र फक्त ऐकायचं नाही, तर त्याच्यावर चिंतन झालं पाहिजे, त्याच्यावर मनन झालं पाहिजे आणि त्या मननाचं रूपांतर आचरणात झालं पाहिजे. जोपर्यंत आपण प्रत्यक्ष नाम घ्यायला लागणार नाहीत, जोपर्यंत आपण प्रत्यक्ष नामावर प्रेम करणार नाहीत आणि प्रेमयुक्त अंतःकरणाने महाराजांनी दिलेलं साधन अंगीकारणार नाहीत, तोपर्यंत महाराजांची कृपा, भगवंताची कृपा आपल्याला प्राप्त होणार नाही. म्हणून सगळ्यांना अगदी अंतःकरणापासून विनंती आहे, महाराजांच्या या चरित्राची शपथ आहे, महाराजांच्या या बोधवचनाची शपथ आहे की त्यांनी भगवंताचं नाम प्रेमाने घ्यायला सुरुवात करा. महाराजांची ही बोधवचनं आपण अशीच क्रमशः पुढे पाहणार आहोत. आजचं चरित्र चिंतन किंवा महाराजांच्या चरित्रात आलेली ही बोधवचनं आपण महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या चरित्रातली पुढची बोधवचनं किंवा महाराजांच्या चरित्रात पुढे कोणता भाग निघतो तो भाग आपण उद्याच्याला पाहूयात. सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही आणखीनही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल gurukul shiksha नावाचं तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा. दररोज महाराजांच्या चरित्राचा हा व्हिडिओ अगदी डोळे लावून ऐका, बघा तुम्हाला नामाविषयी किती प्रेम निर्माण होतं आणि तुमच्या जीवनात कसा फरक पडतो ते. हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं, बेल बटन दाबलं, ऑल हा पर्याय निवडला तर यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर आपोआप प्राप्त होईल. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते प्रतिक्रियेमध्ये जरूर लिहून कळवा आणि प्रतिक्रिया लिहिताना तुमचं नाव आणि गाव त्याच्यामध्ये लिहा, म्हणजे आम्हालाही कळेल की कोण कोण कुठून कुठून महाराजांच्या या चरित्र चिंतनाच्या उपक्रमामध्ये सहभागी आहे. आजचं चिंतन महाराजांच्या पायावर समर्पण करूयात. सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.
इतुके रघुराया.